नमस्कार. शिक्षण क्षेत्रातील जगातील सर्वात कठीण परीक्षा कोणती असेल, काय अंदाज सांगू शकता? तर त्याचं उत्तर हे आहे की जगातली सर्वाधिक कठीण परीक्षा शिक्षण क्षेत्रातील म्हणजे D S C, doctor of science. आणि ही जगातील सर्वात कठीण परीक्षा सर्वप्रथम उत्तीर्ण होणारे पहिले भारतीय जर कोण असतील तर ते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तेवीस साली London School of Economics, Britain येथे The Problem of Rupee and Its Solution या विषयावर शोध प्रतिबंध प्र प्रबंध सादर करून ही परीक्षा उत्तीर्ण केली आणि ही परीक्षा उत्तीर्ण होणारे पहिले भारतीय म्हणून त्यांनी हा मान किंवा त्यांनी ही पदवी प्राप्त केली. एवढेच नाही तर आणखीन एक डॉक्टरेट बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तीर्ण केली आणि ती म्हणजे Columbia University, अमेरिका येथून. ही डॉक्टरेट हो डॉक्टरेट होती ती Doctor of Philosopher, Doctor of Philosophy म्हणून. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डी एस सी उत्तीर्ण होणारे सर्वप्रथम भारतीय आहेत किंवा म्हणून ओळखले जातात. आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डबल डॉक्टरेट मिळवणारे आशिया खंडातील प्रथम व्यक्ती म्हणून सुद्धा ओळखले जातात.
आणि इतकेच नव्हे तर Columbia University ने त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये अ सर्वात हुशार किंवा जे टॉप स्कॉलर आहेत त्यांची एक लिस्ट तयार केलेली आहे. एक यादी युनिव्हर्सिटीच्या गेटवर त्यांनी लावलेली आहे आणि त्या यादीमध्ये सर्वप्रथम एक नंबरला जे नाव आहे ते म्हणजे विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांचे आणि त्यांच्या नावाच्या समोर लिहिलेलं आहे the symbol of knowledge, म्हणजे ज्ञानाचे प्रतीक. आणि या ज्ञानाच्या अथांग सागरास म्हणजे Dr Babasaheb Ambedkar यांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो, त्यांना कोटी कोटी वंदन करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.